काळाराम मंदिराच्या आसपास राहणाऱ्या लोकांना धमकी देणारं पत्र त्या ठिकाणी पब्लिश करण्यात आलं होतं ते ज्यांनी पब्लिश केलं त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्यातनं हे लक्षात आलं की दुसऱ्या व्यक्तीशी वैमनस्य काढण्याकरता त्यांनी तशा प्रकारचं पत्रक की ज्याच्यामध्ये दलित समाजाला धमकी दिलेली आहे आणि निळे झेंडे लावू नका वगैरे अशा प्रकारचं जे काही मेन्शन केलेलं आहे दुर्दैवाने ज्यांनी पत्रक काढलेलं आहे तोही अनुसूचित जाती प्रवर्गाचाच आहे आणि कुठल्या तरी वेगळ्या हेतूनं काढलेलं ते पत्रक आहे पोलीस त्यामागे काय काय कारणं आहेत ती शोधून काढतायत त्याच्याकडे चा चार मोबाईल दोन लॅपटॉप मिळालेले आहेत त्यामुळे अन्य कोणी या ठिकाणी त्याच्या पाठीशी आहे का दंगल घडवून आणण्याकरता अशा प्रकारचं पत्रक त्यांनी काढलं आहे का आत्ता प्राथमिक त्यांनी ज्याच्या नावाने पत्रक काढलं त्याच्याशी त्याचं वैमनस्य आहे आणि म्हणून त्याला बदनाम करण्याकरता ते पत्रक त्यांनी काढलेलं असं ॲपरंटली दिसत असलं तरी देखील जे काही त्यांच्याकडे सापडलेलं आहे त्याच्यातनं कुठेतरी त्याचा इरादा अजून वेगळा होता का याचंही तपासणी ही, ही पोलीस करतायत नाशिक पोलिसांनी तात्काळ हे शोधून काढल्यामुळे यातनं कुठेतरी कलुषित मन होऊन पुढे कायदा सुव्यवस्था निर्माण होणं या सगळ्या गोष्टी टळलेल्या आहेत पण यातनं एक गोष्ट मात्र लक्षात घेतली पाहिजे की यापुढे देखील अशा प्रकारचे प्रयत्न होऊ शकतात असं एखादं पत्र काढायचं आणि पकडलं गेलं तरी सोशल मीडियावर ते चालवून द्यायचं जेणेकरून लोकांमध्ये गैरसमजुती तयार व्हायच्या आणि त्यातनं स्थिती तयार व्हायच्या अशा प्रकारचे प्रयत्न हे यापुढे होऊ शकतात आणि म्हणून त्याच्याकडे पूर्ण लक्ष ठेवून आम्ही आहोत मी डी जींना आणि एस आय डीला देखील संदर्भातली सगळी जी काही आहे वस्तुस्थिती सांगितलेली आहे काय राजकीय नेत्यांनी देखील काल ते पत्रक ट्वीट वगैरे केलं त्यांनाही माझी विनंती आहे की अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये शहानिशा न करता वस्तुस्थिती न पाहता अशा प्रकारे जर आपण कराल तर त्यातनं समाजामध्ये तेड निर्माण होईल कालच्या प्रकरणामध्ये आता पूर्णपणे सगळं सत्य बाहेर आलेलं आहे